नेटभेटतर्फे आयोजित आजच्या ग्रेट भेट या कार्यक्रमात मी मोहिनी घारपुरे देशमुख आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या ग्रेट भेटला सुरुवात करूयात. तुम्हाला उत्सुकता असेलच की आज आम्ही ज्यांना इथे तुमच्या पुढे आमंत्रित केलेलं आहे तुमच्याशी बोलण्यासाठी, हे सुनील खांडबहाले सर कोण आहेत आणि कदाचित जे सोशल मीडिया खूप वापरतात, समाज माध्यमं खूप वापरतात, त्यांना माहिती असेलच की सुनील खांडबहाले सर कोण आहेत. तर khandbahale dot com ही काही फक्त मराठीपुरती मर्यादित नाहीये, हे जरी अ, सगळ्यांना माहिती असलं, अनेकांना त्याबद्दलही माहिती नाहीये. मला वाटतं सर khandbahale dot com बद्दलच आपण आधी बोलूयात, तुम्ही त्याविषयीच आम्हाला सांगा.
नक्की.
तुमची उद्योजक म्हणून ओळख khandbahale dot com पासूनच अ, लोकांना झालेली आहे. तर आज आपण ग्रेट भेटमध्ये अशा एका उद्योजकाला बोलवले आहे ज्यांनी मराठी भाषेसह अ, भारतीय बावीस भाषांमध्ये काम केलेलं आहे आणि ते इतक्या मोठ्या पातळीवर सरांनी काम केलेलं आहे की khandbahale dot com वरती तुम्ही गेलात की तुम्हाला कुठल्या या बावीस भाषांमधले शब्द अ, भाषांतरित होऊन मिळतात. बरोबर आहे ना सर?
बरोबर.
तर ही एक अ, युनिक किंवा एक आगळी वेगळी अशी कल्पना होती. सर, ही तुम्हाला कशी सुचली आणि त्यासाठी तुम्ही कसं कसं काम करत गेलात याविषयी सविस्तर ऐकायला आवडेल.
तर khandbahale dot com हे भाषीय व्यासपीठ आहे आणि विशेषतः अ, भारतीय राजभाषा शब्दकोशांचं व्यासपीठ आहे. यामध्ये माय मराठीसह इतर ज्या बावीस राजभाषा आहेत आपल्या, या सर्व तिथे नोंदणी त्याची झालेली आहे. एक कोटीहून अधिक शब्दसंग्रह आपला सर्व भाषांमध्ये आणि सोळा विविध क्षेत्रांमधला त्या तिथे आहे. जगभरातली जी काही भाषांतर करणारी संस्था आहेत किंवा व्यक्तिगत पातळीवर जी लोकं भाषांतर करतात, ही सगळी आपल्या संकेतस्थळाचा वापर करतात. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा उद्देश या संकेतस्थळाला सुरू करण्याचा हा होता की आपल्या मातृभाषेव्यतिरिक्त इतर भाषा आपल्याला अवगत करता आली पाहिजे, आत्मसात करता आली पाहिजे. म्हणून ज्या लोकांना इंग्रजी किंवा इतर भाषांची अडचण होते बोलण्यासाठी, समजण्यासाठी, लिहिण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी, विशेषतः महाविद्यालयीन किंवा शालेय विद्यार्थ्यांना याची खूपच मोठ्या प्रमाणात भाषेचा अडसर असतो, ज्यामुळे कधी-कधी त्यांचं शिक्षण सुद्धा वंचित राहतं, त्यांना नोकरी चांगली मिळत नाही, मिळाली तर त्याच्यात प्रगती होत नाही, अशा अनेक अडचणी भाषेमुळे येतात. विशेषतः आपल्या मराठी लोकांना तर जास्तच येतात. म्हणून आपण असा हा एक व्यासपीठ बनवलेला आहे जे संगणकीय स्वरूपात आहे, प्रणालीच्या स्वरूपात आहे आणि ते आपण वापरून आपली भाषा अवगत करू शकतो, भाषांतरासाठी त्याची मदत करू शकतो. आणि मला सांगायला आनंद वाटेल या ठिकाणी, जगभरातले आज पंधरा ते अठरा कोटी लोक आपल्या या संकेतस्थळाचा वापर करतात की आपल्या ह्या मराठी भाषेसह ज्या भारतीय बावीस भाषा आहेत त्या जगभर पोहोचल्या आहेत. जवळजवळ दोनशे देशांमध्ये आपले सगळे वापरकर्ते आहेत. आंतरजाल जगतामध्ये khandbahale dot com हे संकेतस्थळ जे आहे ते अव्वल क्रमांकावर आहे भारतीय भाषांसाठी.